रिसोड तालुक्यातील पठ्ठ्याने ड्रीम्स इलेव्हनमध्ये जिंकले तब्बल 3 कोटी रुपये. नमस्कार, आपला ग्रामीणमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या IPL सामन्यामुळे क्रिकेटचं क्रेज तरुणांमध्ये चांगलंच वाढलं आहे. याच दरम्यान dream11 या ऑनलाईन गेममधून रिसोड तालुक्यातील मोप गावातील ऋषिकेश विष्णू साखरकर, वय 27 वर्ष, या युवकाचे नशीब उजळले आहे. राजस्थान विरुद्ध बँगलोर सामन्यात त्यांनी उत्कृष्ट खेळाडू निवडून आपली टीम तयार केली आणि प्रथम क्रमांक पटकावून तब्बल 3 कोटी रुपये जिंकले आहेत. ही बातमी समजताच तालुक्यातील तरुणांमध्ये आश्चर्य आणि आनंदाची लाट पसरली. ऋषिकेश यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, मला मिळालेली रक्कम ही केवळ नशिबाचा भाग आहे. मी ही गेम फक्त आवडीने आणि वेळ मिळाल्यानंतर खेळत होतो. याकडे केवळ मनोरंजन म्हणून पाहायला हवं. आपला कष्टाचा पैसा गुंतवताना विचार करावा. ऋषिकेश यांचे शिक्षण BCAपर्यंत झाले असून आर्थिक अडचणीमुळे पुढील शिक्षण घेता आलं नाही. मिळालेल्या रकमेचा उपयोग ते आपल्या लहान बहिणीच्या शिक्षणासाठी व स्वतःही पुढे शिक्षण घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी आपल्या आईवडील, भावंडे, मामा, काका आणि मित्रांचे विशेष आभार मानले आहेत, ज्यांनी कठीण काळात त्यांना साथ दिली.